हो, आजचा माझा विषय आहे जत्रेतील गंमत जमत. बालमित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या गावाकडील जत्रेतील मागील वर्षांपूर्वीच्या गमती जमती सांगणार आहे. माझे गाव खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यातील करगाव हे गाव. जसा आपल्या कोकणात गणेश उत्सव, होळीचा उत्सव असतो, तर अगदी तसाच आमच्याकडेही आमचे ग्रामदैवत चंदीलाल महाराज यांचा कोजागिरी पौर्णिमेला जत्रेचा येणारा उत्सव असतो. घरोघरी सगळीकडे नातेवाईक, पाहुणे मंडळ आलेले असतात. तसेच माझ्या घरीही माझ्या गुड्डू मामा, दीपू मावशी, माझी आत्या आणि माझा आतेभाऊ म्हणजेच माझा बेस्ट फ्रेंड गुरु, जो की माझ्याच वयाचा आहे, तो देखील आलेला होता. घरातली सर्वजण आपापली तयारी करून तयार झाली. माझा आणि माझा आतेभाऊ गुरुचा देखील सकाळपासून प्लॅन सुरू होता, जत्रेमध्ये काय काय मज्जा करायची. आम्ही दोघे पहिल्यांदाच जाणार होतो म्हणून खूप खुश होतो. आम्ही दुपारी सर्वजण जत्रेला जाण्यासाठी निघालो. आमच्यासोबत आमचे शेजारचे काका, काकू, आमचे बालमित्र देखील आलेले होते. आम्ही दुपारी सर्वजण जत्रेला जाण्यासाठी निघालो. आमच्यासोबत आमचे शेजारचे काका, काकू सर्वजण आलेले होते. आम्ही पहिले आमचे ग्रामदैवत चंदीलाल महाराज यांचे दर्शन घेतले. दर्शन घेऊन तिथे ते खूप छान फुलांनी सजले होते. रंगीबिरंगी पताका, दिव्यांची आरास होती. संपूर्ण प्रसन्न व आनंदाचे वातावरण. लोकांची, दुकानांची, खेळणीवाले, पाळणे, सर्वांचीच गर्दी. आमचा आनंद तर गगनात मावेना लहानांचा, पण भीती ही गर्दी घालवण्याची. मी व गुरुने आईचा हात घट्ट धरलेला. आम्ही आकाश पाळण्यात गेलो. तिथे तर नुसती धमाल होती. काही जण भीतीने किंचाळायचे, अगदी मोठेही. मला की पोटात गोळा यायचा, भीती वाटे, पण आमचा गुरु धमाल करत होता. आम्ही सर्वजण आकाश पाळण्यात बसलो. खाण्याच्या ठेल्यावर भरपूर गर्दी. तिथे मी आणि गुरुने आमच्या चाळीसगावच्या सुप्रसिद्ध दत्त पाववडा आणि गोली वडापाववर ताव मारला. पहिले फुगे घेतले, जादूचा खेळ पाहिला, फुगे घेतले. आम्हाला बाबांनी व मामांनी खेळणी घेऊन दिली. तिथे मला एक गोष्ट खूप आवडली. आम्हाला लहान मुलांना डान्स करण्यासाठी एक स्टेज होता. तिथे मी आणि गुरुने बम बम बोले गाण्यावर डान्स केला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. आम्हाला आयोजकांनी बक्षीस दिले. आता सायंकाळ होत चालली होती, गर्दी ओसरत चालली होती. त्यामुळे आम्ही पण घराकडे निघालो. अशा पद्धतीने मला माझ्या गावाची जत्रा खूप आवडली. खूप धमाल मस्ती, आनंद. धन्यवाद.